प्रत्येक पक्ष आपला आपला पक्ष वाढवण्याचं काम करत असतो. आम्ही महायुतीचं सरकार आल्यानंतर प्रत्येकजण आपल्या परीनं प्रयत्न करतोय. लोकांची अपेक्षा आहेत, आम्ही सगळेजण कशा त्या पूर्ण होतील त्याबद्दलचा आमचं नियोजन आहे. अर्थसंकल्प सादर झालेला आहे, उद्या शेवटचा दिवस आहे आणि या एकंदरीत चंद्रकांत दायमाजी किंवा आज राजेश विटेकरांनी पण, आमचे पाथरीचे आमदार, त्यांनी पण काही मान्यवरांना पालम, गंगाखेड, परभणी या भागातल्या लोकांना पक्षप्रवेश त्या ठिकाणी देण्याच्या करता इथं निमंत्रित केलेलं होतं. आणि मोठ्या प्रमाणात विशेषतः सेवा दलाचे कार्यकर्ते, कारण दायमांना मी एक ज्यावेळेस खासदार झालो महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा, तेव्हापासून माझी त्यांची ओळख आणि ते त्यांचं काम अतिशय प्रभावीपणे करत असतात. सेवा दलाला खऱ्या अर्थाने एक ताकद देण्याचं काम दायमांच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. आणि त्यांनी मला मधी एक विचारलं की दादा, मला तुमच्याबरोबर काम करायचं, तुम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुढे नेण्याचा प्रयत्न करताय, तर मलाही त्या प्रवाहामध्ये यायचं. त्याच्यामुळं अशा लोकांच्या आम्ही स्वागतच करत असतो. आमची विचारधारा एकसारखी आहे आणि त्याच्यामुळं सर्वांना बरोबर घेऊन जाणं आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढे नेणं हेच आमचं सगळ्यांचं ध्येय आहे. आणि त्याच्यातून आम्ही त्यांना पक्षप्रवेश दिला, त्यांच्यावर असंख्य सेवादलाच्या कार्यकर्त्यांना दिला, परभणी जिल्ह्यातल्या पण अनेक मान्यवरांना दिला. असे कार्यक्रम काल पण तो परवा दिवशी तुम्हाला आठवत असेल, नांदेडला पण मोठा कार्यक्रम झाला. आता पुढं पण वेगवेगळ्या भागामध्ये तशा प्रकारचे कार्यक्रम आहेत. जिल्हा परिषद, तालुका पंचायतीच्या नि महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना तिथं संधी देता यावी, त्यांना तिथं काम करता यावं म्हणून पण आम्ही प्रयत्नशील त्या ठिकाणी राहणार आहोत.
दादा, जयकुमार गोरे यांच्या प्रकरणामध्ये विधान भवनात मुख्यमंत्र्यांनी जे निवेदन केलं त्यामध्ये रोहित पवार आणि सुप्रिया सुळे हे त्या ज्यांची काही
त्यांच्या नावाचा उल्लेख त्याच्यामध्ये
मी सभागृहामध्ये होतो, या दोन नावांचा त्यांनी उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तपास करतोय. काही फोनच्या संदर्भातले संभा म्हणजे फोन झालेल्याची माहिती किंवा रेकॉर्ड हे त्याच्यामध्ये मिळालं. तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलेच आहे ना मुख्यमंत्री काय म्हणले. मुख्यमंत्र्यांकडे गृह खातं आहे, राज्याचे ते प्रमुख आहेत आणि त्याच्यामुळं गृह खात्याकडनं ही माहिती त्यांना मिळाली असावी आणि ती सभागृहाला सांगणं त्यांना क्रमप्राप्त वाटलं म्हणून त्यांनी सभागृहाच्या समोर ठेवली. आता वस्तुस्थिती काय आहे ते पूर्ण चौकशी तपास झाल्यानंतरच आपल्या सगळ्यांच्या समोर येईल.
कुणाल कामरा कुणाल कामरा कुणाल कुणाल कामरा म्हणतोय की कुणाल कामरांनी म्हटलंय की अजितदादा जे म्हटले तेच मी म्हटलोय, त्यामुळे माझं कुठं चुकत नाही.
कशामध्ये
की तुमचा एक व्हि- जुना व्हिडिओ व्हायरल होता.
व्हायरल केला.
व्हायरल झालेला आहे.
कशामध्ये
त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात जी काही कविता पोस्ट केलेली होती, त्याच्यानंतर
जुना
हे का एक मिनिट, तुम्ही आम्ही मागच्या काळामध्ये मी विरोधी पक्ष नेता होतो.
हा सगळा वाद उभा राहिला.
विरोधी पक्ष नेत्याच्या काळात मी जे काही बोललो, आता त्यामध्ये मी माझी भूमिका त्यावेळेसच्या एकंदरीत परिस्थितीला अनुसरून बोललो. त्याच्यानंतर आम्ही एकत्रपणे निवडणुकीला सामोरं गेलो. लोकांनी आम्हाला हे त्यांचा सपोर्ट दिला, आमच्या आम्हाला मताधिक्य मोठ्या प्रमाणावर मिळवून दिलं. आणि त्याच्यामुळे हे अशा जर मागच्या गोष्टी कुणी कुणी काय काय बोललं, त्या त्यावेळेस ती ती व्यक्ती कुठल्या पक्षात आहे आणि काय आहे ह्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची वक्तव्य त्या ठिकाणी केली जातात. आम्ही आज एकत्र आहोत, आम्ही एकत्रपणे काम करतोय, राज्याला पुढे नेण्याचा मनापासूनचा प्रयत्न करतोय.
पंडितांनी सांगितलं.
मी तो आपल्याला सांगू का, आता तुम्ही पण पत्रकार मित्र, आता एवढं महत्त्वाचं अधिवेशन चाललेलं आहे, त्याच्यामध्ये सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे आणि आज संविधानाच्या संदर्भात पंच्याहत्तर वर्ष घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं अति उच्च अशा प्रकारचं संविधान आपल्याला दिलेलं आहे की त्या संविधानाने आपण सगळेजण एक राहिलेलो आहोत आणि सगळ्यांना त्या ठिकाणी आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारचं एक उत्तम संविधान आहे. त्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून त्याची चर्चा आज सुरू झालेली आहे. आता उद्या त्याच्याबद्दल आणखीन काही मान्यवर बोलतील आणि त्याच्यानंतर अधिवेशन संपेल.
दादा दौंड दादा
तर सवाल सवाल
त्याच्यामुळं कोणतरी को काहीतरी वक्तव्य करणार आणि त्या प्रत्येकाच्या बद्दल तुम्ही आम्हाला विचारणार.
दौंडमध्ये दौंडचा एक विषय महत्वाचा.
काही महत्त्वाच्या लोकांनी काही वक्तव्य केली तर तेवढ्यापुरतं आम्ही आमची भूमिका काय, मी माझी भूमिका मांडत असताना एक तर पक्षाची भूमिका मांडणार आणि दुसरी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून सरकारची भूमिका मांडणार.
दादा, दौंडमध्ये पुन्हा
दादा, कुणाल कामरा ने जिस तरीके से पूरा उन्होंने वीडियो ट्वीट किया, उसके बाद अभी भी वो कहते हैं कुणाल कामरा कि मैं अपने शब्द वापस नहीं लूंगा, जो कुछ कानूनी कार्रवाई होगी आगे करूंगा।
त्यामध्ये स्वतः राज्याचे उसमें राज्य के प्रमुख हमारे चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीस जी ने कल ही सुबह क्वेश्चन our में ये मुद्दा उठाया था, तब उन्होंने गवर्नमेंट की तरफ से जो जवाब दिया है वो गवर्नमेंट का जवाब है, वो गवर्नमेंट का जवाब है.
और नहीं सर, हिंदी में सवाल है, हिंदी में सवाल है, लेकिन वो ट्वीट करते हुए आपका उल्लेख करते हैं, नहीं आपका जो उल्लेख किया है कुणाल कामरा,
अरे मैंने बताया ना कि चीफ, एक मिनट, चीफ मिनिस्टर मैंने कब कहा,
जो दादा कह रहे वही मैं कह रहा हूँ,
सर, आपकी पुरानी वीडियो वायरल हो रही है,
मैंने कब कहा, मैंने कब कहा,
आपकी जो पुराने वीडियो
पुरानी
अरे पुराना तू आप कुछ भी दस साल पहले, पंद्रह साल पहले, मुझे क्या लेना देना है उसको? तो उन्होंने जो गलतियां की है उसके बारे में हमारे चीफ मिनिस्टर जी ने बताया है कि कानून के हिसाब से कार्रवाई होगी. हम अभी सबको देखना पड़ेगा कि क्या कर.
सर, विरोधी पक्षनेते म्हणून त्यावेळेस तुम्ही ते वक्तव्य केलेलं होतं, त्यावेळेस मग ते वक्तव्य बरोबर होतं का?
हो, त्यावेळेस विरोधी पक्षाची भूमिका बजावत असताना ते वक्तव्य बरोबर होतं. आज ते वक्तव्य.